नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा जन्म गुरुवारी झालाय का? कारण गुरुवारी जन्मल्या जन्मलेल्यांचं नशीब, त्यांची शक्ती आणि त्यांच्या आयुष्यातील चढ उतार हे इतरांपेक्षा खूप वेगळे असतात आणि कदाचित हे तुम्हालाही माहिती असे माहिती नसेल. लहानपणापासूनच लोक तुम्हाला विद्वान, समजूतदार, नीतिमान, शिस्तप्रिय म्हणतात का? तुम्हाला सतत वाटतं का समाजासाठी काहीतरी मोठं करायला हवं? धर्म, अध्यात्म, दान, धर्म या गोष्टी तुमच्या मनाच्या जवळच्या आहेत का? हे सगळं काही तुम्हाला मिळालंय ते गुरुग्रहाच्या प्रभावामुळे, जो गुरुवारी जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीवर असतो. गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती. ज्ञान, धर्म, सद्गुण, न्याय, अध्यात्म, शिक्षण, मंत्र, आशीर्वाद, विवाह, संपत्ती, पुत्रप्राप्ती यांचा कारक. म्हणूनच गुरुवारी जन्मलेले लोक मोठ्या भाग्याचे असतात असं म्हटलं जातं. ज्या लोकांवर गुरुची कृपा असते त्यांची परीक्षाही तेवढीच मोठी असते असं म्हटलं जातं. या व्यक्तींच्या जीवनात अपयश, संधी गमावणं, शिक्षणातील अडथळे किंवा मूलप्राप्तीची समस्या, विवाहात उशीर, गुंतवणुकीत नुकसान अशा अडचणी येऊ शकतात. म्हणूनच गुरुवारी जन्मलेल्यांनी खोटं बोलू नये. गुरुजनांचा, शिक्षकांचा, वडीलधाऱ्यांचा आदर करणं टाळावं. आ धर्म, पवित्रता, सत्य, नैतिकता यांना महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. नाहीतर गुरुग्रह नाराज होता होतात आणि नशीब फसवणूक करतं. गुरुवारी जन्मलेले लोक मोठे शिक्षक, गुरु, धर्म धर्मोपदेशक, वकील, न्यायाधीश, मंत्र्यांचे सल्लागार, व्यवस्थापक, संशोधक बनू शकतात. कारण हा ग्रह त्यांना विशाल मन, दानशूर वृत्ती, उदारपणा, नेतृत्वगुण, समाजकार्य यांचं वरदान देतो. पण त्याचवेळी या लोकांनी गर्व, अहंकार, माझा मी सर्वोत्तम असा दृष्टिकोन टाळला पाहिजे. कारण गुरुग्रह कधीही गर्व पचवत नाही. गुरुवारी जन्मलेल्यांसाठी काही विशेष उपाय आहेत. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचं दान करावं, जसं की पिवळं कापड, बेसन, चणा डाळ, पिवळं फळ, पिवळ्या रंगाचा वापर वगैरे. त्यानंतर गुरुवारी उपवास करणं, गुरु बृहस्पतीची पूजा करणं, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुवे नमः या गुरुबीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणं, घरात पिवळ्या फुलांचा वापर, पिवळ्या मिठाईचं वाटप, गरीब ब्राह्मणांना दान करणं हे सगळं गुरुला प्रसन्न करतं. या लोकांना लिव्हर, पोट, फुफ्फुस चरबी, फुफ्फुस फुफ्फुस रोग, मधुमेह यांचा त्रास होण्याची शक्यता असते. म्हणूनच या गोष्टींकडे तुम्ही विशेष लक्ष द्यायला हवं. पच पचनसंस्थेची काळजी घ्यायला हवी. कोणतंही दान करताना ते योग्य व्यक्तीला पोचतंय ना याची खात्री करून घ्यावी, कारण गुरुग्रह चुकीच्या दानाला माफ करत नाही. आजपासून गुरुच्या कृपेची प्रार्थना करा. देवगुरु बृहस्पतीला नमन बृहस्पतीला नमन करा. गुरुवारी उपवास ठेवा. गरीब विद्यार्थ्यांना मदत करा. मंदिरात पिवळ्या फुलांची माळ चढवा आणि मग बघा आयुष्याला नवीन वळण कसं मिळतं ते. गुरुवारी जन्म घेणे गुरुवारी जन्म म्हणजे भाग्यवान जन्म. पण फक्त नशिबावर सोडून चालत नाही. गुरुच्या नियमांचं पालन केल्यावरच हा जन्म आपल्याला ज्ञान, संपत्ती, कुटुंबसुख, पुत्रप्राप्ती, उच्च शिक्षण, धार्मिक प्रतिष्ठा देत असतो. म्हणूनच आजपासून गुरुचा सन्मान करा, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या, सत्याचा मार्ग स्वीकारा. तुमचं नशीब उजळल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.